नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मस्त असे खापरी पापलेटं मिळालेली आहेत. मस्त अशी पापलेटं घेऊन आली आहे. म्हटलं नेहमीच आपण काहीतरी बनवतो, तर आज म्हटलं काहीतरी वेगळं बनवूया. तर बघा अगोदर आहे ना मी पापलेटं व्यवस्थित कापून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. तर बघा अगोदर आहे ना पापलेटं कापून घेते. पापलेट बघा किती फ्रेश आहे. तर बघा अशी मस्त मी पापलेट आहे ना व्यवस्थित कापून घेते. तर बघा बाजूचे कल्ले आहेत ते व्यवस्थित असे कापून घेतलेत. अगदी व्यवस्थित असं पापलेट बघा छान कापून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला आतून कापून घ्यायचं आहे, म्हणजे पोटातली घाण निघेल. तर बघा सुरीला असा छान कट घेऊन मस्त असं पापलेट आपल्याला कट करायचं आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही ते बाहेरून कट करून आणलं तरी चालतं, पण ज्याला जर जमत असेल तर असं मस्त कट देऊन घ्यायचं आहे. मग आपलं पापलेट व्यवस्थित कट झालेलं आहे. आता जी पोटातली घाण आहे ते आपल्याला इथून काढून टाकायची आहे. बघा पोटातली घाण आहे त्याची व्यवस्थित काढून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित असं साफ करून घेतलं मी पापलेटातून. अजून धुवून घ्यायचं आहे ते, कुठे अजून काही राहिलं असेल तर ते व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे. बघा आपलं पापलेट अगदी व्यवस्थित साफ झालेलं आहे आतून. आता ह्याला फक्त आहे ना आपल्याला हलकेसे कट द्यायचे आहेत, जास्त डीप द्यायचे नाही आहेत. कट पण बघा आपले परफेक्ट बसलेले आहेत, जास्त डीप पण नाही आहे. थोडंसं पुढे घेते कट. आता आपण हे पापलेट बघा किती छान अगदी व्यवस्थित साफ झालेलं आहे. तसंच दुसरं पापलेटसुद्धा व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे.
अजूनपर्यंत जर कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, मी बनवते त्या recipe तुम्हाला कशा वाटतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. काय असतं ना, आपली आई, आजी किंवा आपल्या घरातली जी स्त्री असते ती जेव्हा काम करत असते आणि तिचं जर कोणी कौतुक केलं तर तिच्या चेहऱ्यावर फार समाधान असतं. तसंच जी कोणतीही लेडीज एखादा व्हिडिओ बनवत असते, खूप मेहनत घेत असते, तर तिच्यासाठी हे खूप आनंदाची गोष्ट असते की तिने जी बनवलेली recipe आहे ही जर समोरच्यांनी बघितली आवडीने आणि तिचा जर अभिप्राय दिला तर तिलाही तो खूप आनंद होतो आणि पुढे जाण्यासाठी मदतसुद्धा होते. तर बघा आता हे पापलेटसुद्धा छान कापून झाले, स्वच्छ साफ करून घेते. तर बघा पापलेट आतूनसुद्धा अगदी परफेक्ट साफ झालेलं आहे. आता फक्त याला हलकेसे आपल्याला कट द्यायचे आहेत. कट ह्याच्यासाठी द्यायचे, जेव्हा आपण मसाला भरतो त्यावेळेस तो मसाला अगदी आतपर्यंत म्हणजे मासापर्यंत गेला पाहिजे म्हणून कट द्यायचे आहेत. तर बघा आपले दोन पापलेट अशी मस्त तयार झालेली आहेत बनवण्यासाठी. तर आता हे स्वच्छ धुवून घेते अगोदर. तर बघा पापलेट मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला एक बाऊल लागेल. तर बघा आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, त्याचा वापर करते. थोडीशी हळद टाकते. ही सुद्धा आपली शलाका ऑल इन वन ह्या घरगुती मसाल्याचीच आहे. चवीनुसार मीठ. मी इथे आहे ना कोकमाच्या रसाचा वापर करत आहे, तुम्ही इथे लिंबाचा सुद्धा वापर करू शकता. तर हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. थोडासा पाण्याचा वापर करून थोडंसं मिश्रण आपल्याला पातळ करून घ्यायचंय. मग आपलं छान मिश्रण असं पातळ झालेलं आहे. आता जे आपण पापलेटं घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, त्यांना आता मस्त हा मसाला लावून घ्यायचा आहे अगोदर. याच्यात तुम्ही थोडंसं कच्चं तेलसुद्धा वापरू शकता, त्यांनीसुद्धा चव अप्रतिम येते. तर बघा आपल्याला हा मसाला आतमध्ये सुद्धा असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी हे पॉकेट कशासाठी केले. तर बघा हे जे खाचे सुद्धा केले होते ना, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मस्त असा मसाला भरून घ्यायचा आहे की आपण जेव्हा फ्राय करू किंवा आणखीन काय करू त्यावेळेस आहे ना त्याची चव अप्रतिम येते आणि मसाला आतमध्ये लागल्यामुळं पापलेट चवीला छान लागतं.
तर बघा असं एक छान आपलं पापलेट असं मस्त लावून झालं एकाला. तर आपण दुसरं पापलेट आहे त्यालाही छान असं लावून घेऊया. तर बघा 5 ते 10 मिनिटासाठी हे बाजूला करून ठेवते, तोपर्यंत पुढची तयारी करायला घेऊया. तर बघा आता तुमच्या लक्षात आलंच असेल मी पापलेटचं पॉकेट केलं होतं. तर मी कोळंबी घेतली आहे. कोळंबी अगदी मस्त स्वच्छ साफ करून धुवून घेतली, ही मी घरीच साफ केलेली आहे. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय. इकडे घेतलाय आपला शलाका ऑल इन वनचा घरगुती मसाला घेतलाय, मीठ घेतलंय, त्याच्यानंतर कोकमचा रस घेतलाय. इथे तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता किंवा सोया सॉससुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर इकडे घेतल्या 2 मिरच्या घेतल्यात हिरव्या, मुठभरपेक्षा थोडी कोथिंबीर कमी घेतली आहे, लसूण घेतली आहे, आल्याचा एक तुकडा घेतलाय. चेरी टॅमॅटो होते माझ्याकडे म्हणून मी चेरी टॅमॅटोचा वापर करते. तुमच्याकडे नसतील तर साधा टॅमॅटोचा वापर केला तरी हरकत नाही किंवा नाही केला तरी चालेल. त्याच्यानंतर एक छोटासा कांदा घेतलेला आहे. तर बघा जे साहित्य आपण घेतलंय ना त्या साहित्यामध्ये टॅमॅटो आपण बाजूला ठेवूया. कांदा जो घेतलाय तो कट करून घेते. मला जास्त बारीक नाही पाहिजे म्हणून मी असा मोठासाच कांदा कट करून घेते आणि हा कांदा असा मस्त असा सोडून घेणार आहे. तर कांदा सुद्धा बघा आपला असा सोडून झालेला आहे. आता जी मिरची घेतली आहे ती मिरची सुद्धा आपण उभ्या ह्याच्यामध्ये कट करून घेणार आहे मी. ही तिखटवाली मिरची नाही आहे, तिखटवाल्या मिरचीचा जर वापर करायचा असेल तरी तो करू शकतो आपण. त्याच्यानंतर लसूण घेतली आहे, ती लसूण सुद्धा अशी फक्त मी टेचून घेते. लसूण सुद्धा बघा आपली टेचून झालेली आहे. आता जी मी आल्याचा तुकडा घेतलाय ना त्याला पातळ असं कापून घेणार आहे. आलं सुद्धा बघा आपलं छान असं पातळ कापून झालेलं आहे. कोथिंबीर सुद्धा बघा आपल्याला छान अशी बारीक कट करून घ्यायची. आपलं साहित्य सगळं तयार झालेलं आहे. आपलं भांडं छान तापलंय, तेल अगदी थोडंसं टाकतेय. तर बघा तेल छान तापलंय, लसूण जी टेचून घेतली आहे ती लसूण टाकते अगोदर, त्याचबरोबर मिरची टाकतेय, थोडासा कांदा टाकते.
थोडीशी कोथिंबीर. बघा मस्तपैकी आपले हे टॉस झाले. मग आपला मसाला असा छान म्हणजे कांदा मिरची आणि लसूण. आता जो घरगुती मसाला घेतलाय तो टाकते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकते. आणि आता जी आपण कोळंबी घेतली आहे ना ती कोळंबी टाकायची आहे. त्याचबरोबर चेरी टॅमॅटो घेतले ते चेरी टॅमॅटो टाकते. आता बघा कोकमाचा रस जो घेतलाय तो टाकते. आता आपल्याला आहे ना थोडासा पाण्याचा हात मारायचा आहे. बघा खमंग असा ठसका लागलेला आहे. आता जे आल्याचे काप घेतले ते आल्याचे काप टाकते. अर्धा राहिलेला जो कांदा होता तो कांदा टाकते, थोडी कोथिंबीर टाकते आणि <coughs> मस्तपैकी फ्राय करून एक 2 ते 3 मिनिटच आपल्याला हिला फ्राय करायची, जास्त फ्राय करायची नाहीये. बघा मुलाला असं जरी दिलं ना तरी त्यांना प्रचंड आवडतं. आणि ज्यांच्या घरात खवय्ये आहेत ना ते तर असेच खाणार आहेत, जशी माझी मुलं. चेरी टॅमॅटोचा वापर तुम्ही इथे जास्त केलात तरी हरकत नाही. तर बघा <coughs> ह्याला मस्त असा टॉस सुद्धा बसलेला आहे, स्मोक सुद्धा बसलेला आहे. आणि आपली कोळंबी जास्त आपल्याला ठेवायची नाहीये, गॅस बंद करते. बघा थोडीशी कोथिंबीर टाकून <coughs> थंड होऊन देते. तर बघा मसाला आपला हलकासा थंड झालेला आहे. पापलेटला सुद्धा आपण ठेवून 10 मिनिटं जवळजवळ होत आलेली आहे. पापलेट सुद्धा बघा आपली छान अशी मसाल्यामध्ये <clears throat> मुरलेली आहे. आता जो मसाला बनवून घेतलाय तो मसाला याच्यामध्ये आपल्याला पॉकेटमध्ये भरून घ्यायचा आहे.
बघा असं छान मसाला भरून झालाय. जर आपल्याला वाटत असेल की थोडंसं पाहिजे अजून भरायला तर व्यवस्थित परत एकदा भरून घ्यायचं, पण जास्तही भरायचं नाही की मसाला बाहेर येईल. तर बघा हे मस्त असं आपलं भरून झालेलं आहे. तर दुसरं भरून घेऊया. तर बघा आता हे छान असं आपलं भरून झालंय. थोडासा मसाला आपला बाकी राहिलेला आहे, तोही असा व्यवस्थित जर आतमध्ये कुठे जागा असेल तर भरून घेऊया, नाहीतर मग तसाच ठेवूया. बघा आपल्या दोन्ही पापलेटचे पॉकेट आहेत ते व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे. आता हे मस्त आपण फ्राय करून घेऊया. मी रव्याचा वगैरे कशाचाच वापर करत नाही आहे. आज बघा मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीचा सुद्धा वापर केलेला नाही, म्हणजे ठेचाचा वापर केलेला नाही आहे, मी डायरेक्ट वापरलेला आहे. तर बघा आपलं तेल छान तापलेलं आहे. तर बघा आपल्याला हे मस्त आहे ना असं फ्राय करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम बघा मी अगदी फास्ट ठेवलेली आहे. अगोदर फास्ट फ्लेमवरती आपण याला फ्राय करू, नंतर मग स्लो फ्लेम करूया. तर बघा आपलं एक बाजू छान अशी फ्राय झालेली आहे. आपण पलटी करून घेऊया दुसऱ्या बाजूला. तर बघा पलटी केल्यानंतर आहे ना गॅसची फ्लेम मी थोडी स्लो केली आता आणि मस्त आता शेकून देऊया. तर बघा आपलं पापलेट दुसऱ्या बाजूनी सुद्धा आहे ना मस्त असं फ्राय झालेलं आहे. तर बघा गॅस बंद करते आणि आता काढून घेते.
वरून थोडीशी कोथिंबीर. तर बघा असे मस्त भरलेलं पापलेट, आहा एक नंबर. तर मंडळी, आज बनवलेली ही भरलेल्या पापलेटची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईकबरोबर लाईकचं बटन दाबल्यानंतर आहे ना एक हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन देऊन आपल्या ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि आज बनवलेली ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. त्याच पद्धतीने अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा मंडळी, आपलं पापलेट आपण काढून बघूया. बघा किती मस्त तयार झालेलं आहे. मस्त अशी कोळंबी, टॅमॅटो आता आतमध्ये आहे आणि असं मस्त बघा, मस्त असं खाऊन बघूया कसं झालंय.
मस्त. बघू शकता गरम किती होते. मेहनत, मागची मेहनत <laughs>
खाण्याची मेहनत.
आणि खाण्याची मेहनत.